हाय एव्हरीवन, नमस्कार. मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये स्पिरिच्युअल जर्नी ट्रिपल एट. घेऊन आले मी तुमच्यासाठी एक नवीन रिडिंग. दत्तगुरूंचा खूप मोठा मेसेज तुमच्याशी तुम्हाला द्यायचा होता. दत्तगुरूंचा आदेश आहे तुमच्यासाठी, जो कोणता आदेश आहे बघूया आपण. काय मेसेज आहे जो तुम्हाला तुमच्यापर्यंत दत्तगुरूंना पोहोचवायचा आहे. जर कुणाला तरी काही सांगायचं असेल किंवा कोणता तरी असा मेसेज आहे जो स्ट्रॉंग आहे, खूप मोठे दत्तगुरूंचे भक्त आहात तुम्ही आणि त्यांचा मेसेज खूप असा स्ट्रॉंग मेसेज आहे जो तुमच्यापर्यंत त्यांना पोहोचवायचा आहे, जो आदेश आहे त्यांचा तुम्हाला कोणतं कार्य करण्यासाठी असेल किंवा तुम्हाला पुढे जाण्यासाठी असेल किंवा तुम्ही स्टक झालेले असाल, विचार करत असाल, कोणता निर्णय घेऊ हा ही द्विधा मनस्थिती असेल, काय करू हा प्रश्न असेल तर दत्तगुरूच तुम्हाला आदेश देत आहेत की तुम्हाला पुढं जाण्यासाठीचा कोणता जो आदेश आहे, तुम्हाला काय करण्याचा आदेश देत आहेत तो आपण बघूया आणि काय मेसेज आहे दत्तगुरूंचा तुमच्यासाठी तर बघूया. Thank you so much. Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. आणि thank you so much. चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे सर्वांनी. आणि thank you so much माझ्या सोल फॅमिलीला. खूप खूप छान अशी एनर्जी आहे तुमची आणि खूप डीप एनर्जी आहे, त्यामुळेच मी कनेक्ट होते. आणि thanks thanks a lot, thank you. तर बघूया दत्तगुरूंचा असा कोणता आदेश आहे तुमच्यासाठी जो तुम्हाला त्यांना द्यायचा आहे, काय करायला सांगतायत ते तुम्हाला, कोणतं कार्य तुम्हाला ते पुढं करायला सांगतायत किंवा तुम्हाला काय क असं आहे ज्यातनं तुम्हाला बाहेर काढायचं आहे. Thank you so much. Queen of Swords, दत्तगुरूंचा आदेश आहे. इथं अशी एक एनर्जी मला इथं पिक होते, जी एनर्जी अशी म्हणजे तुम्ही तुमच्यात जी एनर्जी आहे ती खूप अशी फायर एनर्जी मला इथं हे होते. तुमच्यातली जी एनर्जी आहे ती खूप अशी फायर एनर्जी आहे. तुमच्या तुम्ही एखादं कार्य तुम्हाला करायचं आहे तर ते खूप तुम्ही एनर्जीनं असं तुम्हाला करायचं आहे, पण तुमची ही एनर्जी तुम्हाला जे असं काहीतरी आयुष्यात तुमच्यात झालेलं आहे किंवा आत्ता एखादी जर व्यक्ती एखादी असेल तुमच्या खूप जवळची असेल, तर हेल्थचे प्रॉब्लेम अस असतील किंवा एखादी अशी व्यक्ती आहे जी तुमच्या आयुष्यात आता नाही आहे किंवा तुम्ही ती तुमच्या आयुष्यात नाही आहे किंवा तुम्ही असं अशा काही तुमच्या आयुष्यात प्रसंग आता आलेले आहेत ज्या प्रसंगामधून तुम्ही खूप असे हेल्प म्हणजे असं काहीही करू शकत नाही आहे. तुम्ही असं सगळ्यात थांबल्यासारखं असं तुमची एनर्जी इथं मला इथं दिसते की तुम्हाला काही करावंसं वाटत नाही आहे, तुम्हाला पुढं जावंसं वाटत नाही आहे, काही काय करण्याची इच्छा नाही आहे. तुमच्यात खूप एनर्जी आहे, खूप अशी एनर्जी आहे ना, खूप इंडिपेंडंट आहात तुम्ही असं आणि खूप क्लिअर क्लिअर तुमचं कम्युनिकेशन ही क्लिअर आहे आणि अशी फायर एनर्जी आहे. म्हणजे तुमची निर्णय क्षमता इतकी पॉवरफुल आहे, स्ट्रॉंग आहे आणि तुमचं संभाषण कौशल्य असेल, तुमची बोलण्याची एक लकब आहे तुमच्यामध्ये, एक वेगळीच एनर्जी आहे इथं आणि खूप स्ट्रॉंग अशी तुमच्यात जी तुमचे जे चक्राज आहेत ते खूप असे ओपन आहेत, चक्रासुद्धा ओपन आहे तुमच्या, तुम म्हणजे एक अशी वेगळी एनर्जी मला इथं पिक होते आणि खूप छान अशी स्ट्रॉंग अशी फायर एनर्जी आहे. पण तुमच्या आयुष्यात असं काहीतरी एक मेजर असं हे झालेलं आहे, इन्सिडन्स काहीतरी घडलंय असं तुमच्या आयुष्यात, ज्यामुळं तुम्ही हललाय, तुम्ही हललाय, तुम्हाला हादरली गेली एनर्जी, हार्ट चक्रा ब्लॉक झालेला आहे आणि त्याच्यामुळंच तुम्हाला काही करता येत नाही आहे. तुम्ही थकल्यासारखी जी एनर्जी तुमची आहे, हरल्यासारखी एनर्जी तुम्हाला वाटते, मला पुढं जाण्यापासून तुम्हाला एक पाऊल पुढं टाकायचे तुमचे हे होत नाही आहे. तर dattguru तुम्हाला आदेश देत आहेत. Thank you so much. खूप मोठी आणि स्ट्रॉंग अशी एनर्जी इथं मला पिक झाली. तर dattguru तुम्हाला एन असा आदेश देत आहेत की ह्या एनर्जीमध्ये तुम्हाला राहायचं नाही आहे, कारण कारण ही एनर्जी तुमच्यासाठी नाहीच आहे. जे काही तुमच्या आयुष्यात होते त्याचं ती कार्मिक सायकल आहे आणि लवकरच तुम्ही त्यातून बाहेर पडाल. तुमच्यासाठी ते हे नाही आहे, तुम्हाला एक शिकवण्यासाठी, तुम्हाला दाखवण्यासाठी किंवा तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला स्ट्रॉंग करण्यासाठी, तुमची शक्ती वाढवण्यासाठी तुमच्या आयुष्यात ह्या ह्या सगळ्या फेज आणल्या गेल्या आहेत. ह्या सगळ्या ज्या फेज ज्या आलेल्या आहेत किंवा हे सगळं जे तुमच्यासमोर घडलेलं आहे ते तुम्हाला स्ट्रॉंग अजून स्ट्रॉंग बनवण्यासाठी झालेलं आहे. तर तुम्हाला तुमच्यातली शक्ती कमकुवत करण्यासाठी नाही, तर तुमची शक्ती जी आहे ती अजून स्ट्रॉंग करण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या आयुष्यात झालेल्या आहेत. तुम्हाला काय करायचं हे दाखवण्यासाठी हे सगळं झालेलं आहे. तुम्ही खूप स्वा स्वाभिमानी आहात, इथं मला हे दिसतंय, तुम्ही खूप स्वाभिमानी आहात आणि तुमचा स्वाभिमान कोणीतरी तोडण्याचा प्रयत्न केलेला आहे, तुमचा स्वाभिमान तोडण्याचा प्रयत्न केलेला आहे, तुमच्यावर असे चुकीचे काहीतरी आरोप झालेत असं सुद्धा मला इथे दिसतंय. जे तुम्ही नाही आहात ते तुम्हाला दाखवण्याचा इथे प्रयत्न कोणीतरी केलेला गेला आहे आणि त्यामुळं तुमचा हार्ट चक्रा ब्लॉक होऊन तुम्हाला तुम्हाला असं हे वाटतंय, तुम्हाला कोणताही निर्णय घेऊ घ्यावासा वाटत नाही आहे किंवा तुम्ही जे काम काम करताय, तुम्ही एखादं कार्य काय करत असाल तर ते तुम्हाला करावंसं वाटत नाही, त्याच्यापासून बाजूला जावंसं असं वाटतंय. जे चाललंय ते चालू दे, मला ह्यात पडायचं नाही, अशी तुमची आता भूमिका झालेली आहे असं इथे दिसतंय. तर म्हणूनच तुम्हाला dattguru आदेश देत आहेत, ही भूमिका तुम्ही घ्यायची नाही आहे. जे चाललंय ते चालू दे, ही भूमिका तुमची नाहीच आहे, कारण तुमची तुमची भूमिका ही क्लिअर आहे, ही क्लिअर भूमिका आहे. तुमच्या सत्यासाठी न्यायासाठी लढणं ही तुमची भूमिका आहे, खरेपणासाठी लढणं ही तुमची भूमिका आहे. आणि सोडून देणं, सोडून द्यावं, माफ करावं जर पण स्वतःला कमकुवत बनवून घेणं हे तुमची एनर्जी नाही आहे. तुमची खूप फायर आणि खूप स्ट्रॉंग अशी एनर्जी आहे, क्लिअर कम्युनिकेशन आहे आणि असं सगळ्या अशा अशा परिस्थितीतून तुम्ही आलेले आहात, खूप कष्टातून आणि खूप अशा मेहनतीनं आणि खूप मोठ्या अशा न तुम्ही इथपर्यंत आलेले आहात. तुमचं सगळं जे झालेलं आहे तुमच्या आयुष्यात खूप स्ट्रगल झालेला आहे असेल, कार्मिक सायकल बाकी सगळं म्हणजे खूपच संकटांना तोंड देऊन तुम्ही इथपर्यंत आलाय आणि आता तुम्हाला हरायचं नाही आहे. ज्या वेळेला तुम्हाला त्या तुमच्या कष्टाचं, तुमच्या सम संघर्ष जो तुम्ही केला, जे श्रम केलं, त्याचं फळ मिळायची ज्या वेळेला वेळ आली आहे त्यावेळी तुम्ही तुम्हाला हरायचं नाही आहे असं dattguru तुम्हाला सांगतायत आणि ते आदेश देत आहेत तुम्हाला की ते तुमच्याबरोबर आहे, ते तुम्हाला त्यातून बाहेर काढतायत, या सगळ्या अशा एन्झायटीमधून किंवा तुम्ही जे कमकुवत झाले त्यातून ते बाहेर काढतायत. ते म्हणतायत तुम्हाला, ते सांगतायत तुम्ही विश्वास ठेवा त्यांच्यावर, त्यांच्यावर विश्वास ठेवा, तुम्हाला कोणत्याही एनर्जीमध्ये ते बांधून ठेवणार नाही आहेत तुमची एनर्जी, पण तुम्हाला उभं तुम्हाला राहायचं आहे. तुमची जी फायर एनर्जी आहे ती तुम्हाला बाहेर काढायची आहे. तुम्ही असे कमकुवत आणि असे हवालदिल असे झालेले त्यांना नाही चालणार असं दत्तगुरूंचा तुमच्यासाठी आदेश आहे. तर ज्यांच्यासाठी ज्यांच्याबरोबर रिडिंग रेझोनेट होते त्यांनी नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं रिडिंग कोणाशी रेझोनेट झाले. Thank you so much. Five of pentacles तिथं काय आहे मी ते सांगा सांगते ना. dattguru तुम्हाला आदेश देत आहेत का, इथं पेंटॅकल्स आहेत आणि इथं ही व्यक्ती आहे जिच्याकडून घेतलं गेलेलं आहे, जिच्याकडून घेतले गेलं आहे, तर फाय फायर एनर्जी आहे आणि एक अशी एनर्जी आहे जी कमकुवत झालेली आहे, जी हारले, पेंटॅकल्सची कमी आहे, पैसा नाही आहे, कर्ज झालेला असेल तुम्हाला, जर तुमच्या तुमचं हक्काचं जे आहे ते कुणीतरी तुमच्यापासून हिसकावून घेतलेलं असेल, हिरावून घेतलेलं असेल, तुम्हाला न्याय मिळत नाही आहे, तुम्हाला जर एखादी कोर्ट केस तुमची चालू आहे आणि त्यात तुम्हाला न्याय मिळत नाही, त्या केसमध्ये आणि त्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही तुमच्याकडचा जे काय होतं ते तुम्ही त्या सगळ्यामध्ये घालवलेलं आहे, ते गेलेलं आहे तुमचं सगळं आणि त्यामुळे तुम्हाला हरल्यासारखं वाटतंय. तुमची बाजू योग्य आहे, खरी आहे, न्यायी आहे, पण त्यामध्ये तुमच्याबरोबर न्याय झालेला नाही आहे, तर अन्याय तुमच्याबरोबर झाला आहे आणि त्यामुळे तुम्ही खचले गेलाय अशी इथं एनर्जी दिसत्या, डिस्टर्ब एनर्जी दिसत्या तुमची. काय तुमच्या घरच्या, मी तुम्हाला हेल्थचे सुद्धा इथं सांगितलं, तुम्हाला हेल्थचे प्रॉब्लेम्स असतील आणि सगळं हे हा जो पिरियड आहे तो आयसोलेशन पिरियड तुमचा चालू आहे आणि त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी सुरू होत्या. तर तुम्हाला दत्तगुरू आदेश देत आहेत आता की तुमचा आयसोलेशन पिरियड संपलेला आहे. जे तुमच्या आयुष्यात डिझायर्स डिझास्टरसारख्या ज्या गोष्टी तुमच्या आयुष्यात झाल्या, पण त्या डिझास्टरला सुद्धा तुम्ही खूप धीरानं आणि खूप अशा ह्यानं तुम्ही तोंड दिलेलं आहे आणि तुम्ही खूप पॉवरफुल आहात असं तुम्हाला सांगताय dattguru आणि ते आदेश देत आहेत की त्या सगळ्या ह्याच्यामधून तुम्ही बाहेर निघायचं आहे, तुम्ही उभं राहायचं आहे, तुम्ही हारायचं नाही आहे, कारण तुम्ही खूप स्ट्रॉंग आणि अशी धाडसी सोल आहात. तुम्हाला हरण्यासाठी हरण्यासाठी आणि कमकुवत बनण्यासाठी असा तुमचा जन्म झालेला नाही आहे. स्वतःच्या नशिबाला दोष देणं हा नाही, हा तुमचा स्वभावच नाही आहे असं dattguru तुम्हाला सांगतायत आणि ते आदेश देत आहेत की ह्या सगळ्या याच्यामधून तुम्हाला बाहेर पडायचं आहे आणि ते तुम्हाला बाहेर काढतायत, कारण दत्तगुरूंचा आशीर्वाद तुम्हाला आहे.
स्वतःच्या नशिबाला दोष देणारी जी सोल असते ती कमकुवत असते. तिला तिच्या लाईफचंच तिच्याच ह्याचं काय माहीत नसतं, ते कोणासाठी काहीच करू शकत नाही. म्हणून कमकुवत तुम्हाला म्हणायचं नाही आहे. तुम्ही खूप पॉवरफुल सोल आहात आणि तुमचं नशीब हे तुम्ही लिहू शकता. तुमच्या स्वतःमध्ये ती ताकद आहे असं दत्तगुरू तुम्हाला सांगतायत आणि ते आदेश देत आहेत तुम्हाला. तुम्हाला पुन्हा एकदा उठून उभं राहायचं आहे आणि तुमचं जे कार्य आहे, तुमचं जे काय तुम्ही करताय त्यामध्ये तुम्हाला पुढं जायचं आहे आणि त्या ह्याच्यामध्ये सगळं तुमच्याबरोबर आहेत, दत्तगुरू तुमच्याबरोबर आहेत. आणि जे जे पेंटॅकल जे जे तुमच्याकडून गेलं ते तुमचं नव्हतंच, ते तुमचं नव्हतंच. जे कार्मिक ह्याच्यामधून जे तुमच्याकडं आलेलं आहे ते तुमच्याजवळ न ते जाणारच, कारण जोपर्यंत जात नाही तोपर्यंत नवीन येत नाही. असं अशी एनर्जी इथं आहे. जे गेलं ते तुमचं नव्हतं, पण जे येणार आहे ते तुमचं आहे, तुमच्या हक्काचं आहे आणि ते तुमच्यासाठी येतंय. आणि म्हणूनच दत्तगुरू तुम्हाला आदेश देत आहेत की ह्या सगळ्या एनर्जीमधून तुम्ही बाहेर पडा. जे पेंटॅकल्सचे जे दरवाजे आहेत, जे अबंडन्सचे दरवाजे आहेत, महालक्ष्मींचा आशीर्वाद आहे आणि एक असा मोठा दरवाजा तुमच्यासाठी उघडला जातोय ज्यातून फक्त असा वर्षाव होईल, जो असा महालक्ष्मींचा आशीर्वाद आणि महालक्ष्मींची प्रेरणा, त्यांचं प्रेम असं उत्साहानं असं तुमचं अबंडन्स तुमच्या घरात, तुमच्या परिवारात त्या घेऊन येत आहेत आणि तुमच्या आयुष्यातलं हे सगळी जी एन्झायटी आहे ते बाहेर काढतायत. सूर्यदेवांचा आशीर्वाद तुमच्यावर आहे, तर नक्कीच लवकर ह्या ह्याच्यातून बाहेर पडण्यासाठी हा आदेश तुम्हाला दत्तगुरू देतात. आणि दत्तगुरूंचा खूप स्ट्रॉंग मेसेज आहे. खूप छान रिडिंग कनेक्ट झाले आणि thank you so much. चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायचं, नक्कीच कमेंट करून मला सांगायचं रिडिंग कशी वाटली. Thank you so much. Ace of Wands हेच सांगतायत तुम्हाला आता दत्तगुरू तुम्हाला हेच आदेश देत आहेत. तुम्ही तुम्ही तुमच्या आयुष्यात आता एक नवीन गुढी तुम्ही उभा करायची आहे, जी यशाची तुम्ही यशाची गुढी आहे तुमच्या आयुष्यात. झाले वादळं आली, विजा, सगळं डिझास्टर सगळं झालं, पण ह्या डिझास्टरमध्ये सुद्धा तुम्ही हारलेले नाही आहात, तुम्ही थकलेले नाही आहात, कारण तुमची सोलच तशी नाही आहे. खूप स्वाभिमानी, खूप स्ट्रॉंग आणि खूप अशी पॉवरफुल सोल आहे तुमची आणि म्हणून या डिझास्टरमध्ये सुद्धा तुम्ही उभे आहात, तुम्ही उभे आहात, कारण ही दत्तगुरूंचा आशीर्वाद आहे हा आणि म्हणूनच तुम्ही उभे आहात. तुम्ही हारलेले नाही, खचलेला नाही आहे. तुम्हाला थोडंसं जे एक हे झालेला आघात जो तुमच्यावर झालेला आहे तो आघात तो सगळं बाजूला सारून तुम्हाला बाहेर याय येण्यासाठी दत्तगुरू तुम्हाला तो आदेश देत आहेत. आणि जी तुमची जी नवीन जर्नी आहे, तुमची नवीन जर्नी आहे, त्या नवीन जर्नी तुमची सुरू होते. तुम्हाला जर एखादा नवीन बिझनेस चालू करायचा असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला दत्तगुरू आदेश देत आहेत. जर ना एखादा नवीन बिझनेस तुम्हाला चा चालू करायचा आहे, तुम्हाला कन्फ्युजन आहे चालू करावं की नको, तर असं काय काहीतरी तुमच्या नवीन बिझनेसची सुद्धा सुरुवात ते करण्यासाठी तुम्हाला सांगतायत आणि त्यामध्ये तुम्हाला यस असं तुम्हाला इथं हे आहे. तुम्ही जर त्या निर्णयाची वाट बघत असाल किंवा तुम्हाला काही निर्णय घ्यायचा असेल तरीसुद्धा तुमचं नवीन करिअर आहे आणि नवीन नवीन अशा ग्रोथच्या अशा अपॉर्च्युनिटीज आता तुमच्याकडे येतील की तुम्हालाही आश्चर्य वाटेल. मिरॅकल्स तुमच्या आयुष्यात ते घडवत आहेत. कारण एक नवीन नवीन ऊर्जा, ही ऊर्जा निघून जाते, ही ऊर्जा तुमच्या आयुष्यातून निघून जाते आणि ही नवीन ऊर्जा तुमच्या आयुष्यात येते, नवीन ऊर्जा आयुष्यात येते तुमच्या. आणि एक असा झेंडा, अशी एक गुढी तुम्ही तुमच्या यशाची आहे ती गुढी तुम्ही इथं उभार उभा करताय. आणि ती गुढी म्हणजे तुम्हाला तुमचंच यश, तुमचंच यश, तुमची कीर्ती, तुमचं तुमच्यातलं जे असं स्टकनेस आहे, एन्झायटी आहे, हे सगळं तुमच्या आयुष्यातून बाहेर काढत्या. आणि एक खूप असं तुमचं जे लक आहे, तुमचं लक आता तुम्हाला असं स्वतःच्या नशिबाला जेव्हा तुम्ही दोष देत होता तेच आता तुम्हाला असं वाटेल की माझ्यासारखं नशीब कोणाचं नाही आहे, इतकं छान आणि इतकं स्ट्रॉंग असं तुमचं एक पॉवरफुल असं तुमचं हे होतंय. आणि हाच दत्तगुरू तुम्हाला आदेश देत आहेत, कारण वेळ तीच राहत नाही, वेळ आयुष्यात तीच राहत नाही हे तुम्हाला ते सांगतायत की आयुष्यात येणारी वेळ ही सुद्धा आपल्याला घडवण्यासाठीच येत असते. आपल्याला काहीच असे डार्क सायकल्स असतात आपल्यातल्या आयुष्यातले असतात जे घालवायचे असतात, त्यामुळे ते आलेले असतात. आणि ज्या ज्या लोकांना तुम्हाला असं वाटतंय जे मला साथ देणार नाही आहेत किंवा त्यांनी साथ दिली नाही, तर तुमची नव्हते म्हणून ते तुमच्या आयुष्यातून निघून गेले. आणि अशा नवीन सोल, नवीन एनर्जीज तुमच्याबरोबर कनेक्ट होतील, ज्या ह्या कार्यामध्ये जे तुमचं कार्य आहे किंवा जे तुम्ही करणार आहात त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला साथ देतील. पण आता जे तुम्ही आता या ह्याच्यामध्ये शिकलेला आहात, जे लर्न तुम्ही केलेलं आहे, एवढा मोठा तुम्ही धडा घेतलेला आहे, त्याचं हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवण्यासाठी इथं तुम्हाला दत्तगुरू सांगतायत आणि हाही आदेश तुम्हाला देत आहेत. ते जे तुम्हाला धडा मिळालेला आहे, तो जो एक शिकवण तुम्हाला मिळालेली आहे, ती शिकवण बरोबर ठेवायची आहे असं दत्तगुरू तुम्हाला सांगतायत आणि हा आदेश ते देत आहेत. आणि हे ही जी तुमची गुढी आहे ती खूप गगनाला भेटणारी अशी खूप यशस्वी तुम्हाला करणार आहे असा मेसेज दत्तगुरूंचा आहे. तर दत्तगुरू कोणता आदेश देत आहेत तुम्हाला? आणि knight of wands, fire energy, मी तुम्हाला तेच म्हणलं इथं तुमची फायर एनर्जी आहे ना, फेमिनाईन मस्कुलाइन ह्या दोन्ही एनर्जी आहेत आणि फायर एनर्जी आहे. तुम्ही खूप वेगानं पुढं जाताय, खूप वेगानं पुढं जाताय. तुमच्यातली ही ऊर्जा म्हणजे ही ऊर्जा तुमची नाही आहे, ह्या ऊर्जेतनं तुम्ही बाहेर पडताय आणि हाच दत्तगुरू तुम्हाला आदेश देत आहेत, कारण ही ऊर्जा तुमच्यासाठी नाहीच आहे, ही ब्लॅक एनर्जी ही तुमच्यासाठी नाहीच आहे. सूर्यासारखं तेज आणि सूर्यासारखा तुमचा आवरा, तुमचं तेज, तुमचं रूप, तुमचं कार्य, तुमचं सगळं हे, तुमचा आवाज, तुमचं एक वेगळी एनर्जी तुमची एक वेगळी बाहेर पडते. आणि तुम्ही असा एक वॉन्ड्साचं एक कार्य तुमच्या हाती घेतलेलं आहे, ते खूप वेगानं त्याचा प्रसार होणार आहे आणि खूप वेगानं त्याचं हे होणार, म्हणजे हे रोवणार आहेत तुम्ही, एक ते झेंडा, तुमच्या यशाचा झेंडा ते रोवणार आहेत आणि तुम्ही रोवताय. त्याच्यासाठी दत्तगुरू तुम्हाला आदेश देत आहेत की ह्या एनर्जीमधून तुम्ही बाहेर पडलेलेच आहात, पण त्या पास्टमध्ये तुम्ही पडू नका असं तुम्हाला सांगितलं जाते. हा आदेश दत्तगुरू तुम्हाला देत आहेत. पास्टमध्ये जे काही गोष्टी झाल्या, तुम्हाला कोणी त्रास दिला, तुमचे पै तुमचा पैसा असेल, तुमची इमेज असेल खराब करण्याचा प्रयत्न केला, तुमच्या चारित्र्यावर संशय घेण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला हादरवण्याचा प्रयत्न केला, तरीसुद्धा तुम्ही तुमचा परमेश्वरावर विश्वास होता, दत्तगुरूंवर विश्वास होता आणि म्हणून तुम्ही ह्या सगळ्यातनं बाहेर पडलेला आहेत. तुमचं तुम्ही खरे आहात, तुमचं चारित्र्य शुद्ध आहे, तुम्ही खरे आहात, तुम्ही divine सोल आहात, तुम्ही परमेश्वराची सोल आहात, म्हणूनच एवढ्या सगळ्या डिझास्टरमधनं तुम्ही बाहेर पडला आणि तुमच्या यशाचा यशाची जी गुढी आहे ती तुम्ही उभा करू शकला. आणि म्हणूनच दत्तगुरू आदेश देत आहेत तुम्हाला की तुमच्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी नाही आहेत, तुमच्यासाठी एक नवीन यशाची आणि एक खूप मोठी गुढी ते तुमच्यासाठी उभी करतायत. Thank you so much. ह्या कष्टाचं फळ आहे हे, ह्या कष्टाचं हे कष्ट तुम्ही केलेलं आहे आणि खूप छान अशी एनर्जी इथं खरंच खूप खूप कष्ट केले तुम्ही. इथं वॉन्ट्सची एनर्जी आहे, एस ऑफ वॉन्ट्स आहे, नाईट ऑफ वॉन्ट्स आहे, सेवन ऑफ वॉन्ट्स आहे. हे सगळं कष्ट आहे आणि ह्या कष्टाचं फळ मिळण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणूनच दत्तगुरू आदेश देत आहेत तुम्हाला की हे कष्ट ज्या वेळेला तुम्हाला फळ मिळण्याची वेळ येते त्यावेळी तुम्ही मैदान सोडून जायचं नाही आहे किंवा पळायचं नाही आहे, त्याच्यापासून हारायचं नाही आहे आणि एन्झायटीमध्ये राहायचं नाही आहे, असं तुम्हाला आदेश देत आहेत दत्तगुरू. अशी ज्यांची खरंच तुमची जी ज्यांची एनर्जी ही आहे त्यांच्यासाठी खूप स्ट्रॉंग मेसेज आहे दत्तगुरूंचा आणि ते खूप मोठे दत्तगुरू भक्त आहेत. अशी एनर्जी मला इथं पीक होते आणि तुमच्यासाठीच हा मेसेज असेल. पेंटॅकल्स, पैसा ह्या सगळ्याचे दरवाजे तुमच्यासाठी उघडले जात आहेत. जे जे प्रश्न तुमचे होते ते ते प्रश्न दत्तगुरूंपर्यंत पोहोचलेले आहेत आणि ते ते तुमच्या त्या ह्याच्यातून तुम्हाला बाहेर काढतायत, तर तुम्हाला तुमच्या कार्यामध्ये पुढे घेऊन जात आहेत. कारण तुम्हाला एक वेगळं असं पॉझिटिव्ह कार्य तुम्हाला करायचं आहे, तुम्हाला असं नाही दाखवायचं नाही, कारण तुम्ही खूप त्यांची आवडती सोल आहात, खूप स्वाभिमान आहे तुमच्यात, खूप प्रेम आहे, खूप माया तुमच्यात आहे आणि ती मायाच तुमचं तुम्हाला एक वेगळा तुमचा असं औरा तुमचा ते क्लिअर असं येतोय बाहेर. Thank you so much. चावी <laughs> मी तुम्हाला ते काय म्हणलं, दत्तगुरू आदेश आहे तुमचा, दत्त दत्तगुरूंचा आदेश आहे तुमच्यासाठी आणि ते काय देत आहेत, चावी देत आहेत तुम्हाला तुमच्या. ही ही गुरुकिल्ली आहे दत्तगुरू आणि ही गुरूंची किल्ली आहे, ही गुरुकिल्ली आहे. दत्तगुरू तुम्हाला गुरुकिल्ली देत आहेत. ही जी गुरुकिल्ली आहे ही किल्ली तुमच्यातल्या शक्तीची किल्ली आहे, तुमच्यातल्या शक्तीची, तुमच्यातल्या ऊर्जेची, तुमच्या पॉझिटिव्हिटीची किल्ली आहे आणि ही किल्ली तुम्हाला तुम्हाला पुन्हा उभं करते, तुमच्या आयुष्य उभं करते, तुम्हाला साथ देते, तुम्हाला असं प्रफुल्लित करते ही किल्ली. आणि ही तुमच्या यशाची अबंडन्सच्या दरवाजे उघडण्याची किल्ली आहे. आणि ही किल्ली घेण्यासाठी, ह्या ही किल्ली घेण्यासाठी तुम्ही रिसीव्ह मोडमध्ये येण्यासाठी तुम्हाला आदेश देत आहेत. कारण तुम्ही आता या पास्टच्या एनर्जीमध्ये तुम्ही अडकून पडू नका असं तुम्हाला दत्तगुरू सांगतायत. हे मेसेज तुम्हाला देत आहेत की ही पास्टची एनर्जी तुम्हाला थांबवण्यासाठी येते, तुम्हाला थांबवण्यासाठी येते, तर त्या थांबवण्याच्या एनर्जीमध्ये तुम्ही थांबायचं नाही, तुम्ही स्वतःला रोखून ठेवायचं नाही आहे असं दत्तगुरू तुम्हाला मेसेज देत आहेत. आणि खूप छान, खूप असा पॉवरफुल असा मेसेज आहे, कारण तुम्ही अशी सोल आहात, महाअवतार बाबाजी अशी सोल आहात तुम्ही जी खूप पॉझिटिव्ह आहे. तुमच्यातला औरा, तुमचं थॉट, तुमचे विचार, तुमचे निर्णय क्षमता, मी तर तेच म्हणलं एक फायर एनर्जी आहे. जरी फायर एनर्जी असेल तर तुम्ही आतून शांत आहात, आतून शांत आहात, कारण तुम्ही स्वतःवर काम केलेलं आहे, स्वतःवर तुम्ही काम करताय. आतून जरी शांत असं तुमचं हे आहे, तुम्ही सतसत विवेकबुद्धीने विचार करता, हृदयातून विचार करता, निर्णय घेताना खूप चणाक्षपणे तुम्ही निर्णय घेता. आणि ज्या जे जे तुमच्यासमोर कार्य आहे ते कार्य करतानाही खूप तुम्ही डीप कनेक्ट होता, त्या कार्यासाठी कनेक्ट होता, परमेश्वराचे आदेश बघता, तुम्ही परमेश्वराची कनेक्ट होता, त्यांचे विचार घेता, त्यांचं ऐकता, त्यांच्यासाठी तुम्ही हे करता. तर हे सांगताय दत्तगुरू तुम्हाला की तुम्ही आमची अशी आवडते आणि खूप प्रेमळ आणि खूप पॉझिटिव्ह अशी सोल आहात, तर त्यामुळं तुम्ही एन्झायटीमध्ये आणि या पास्टच्या एनर्जीमध्ये न अडकता तुम्हाला तुमच्या सोलशी, तुम्हाला स्वतःशी कनेक्ट व्हायसाठी ते सांगतायत. खूप मोठी अशी एनर्जी आहे आणि तुम्हाला स्वतःशी कनेक्ट व्हायचं आहे. एक नवीन ऊर्जा, तुमच्यातली नवीन ऊर्जा ते जागे करतायत तुम्हाला पॉवरफुल करण्यासाठी. Thank you so much Dattaguru. आणि चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. खूप छान अशी स्ट्रॉंग एनर्जी आहे, खूप छान अशी स्ट्रॉंग मेसेज आहेत आणि हे तुमच्यासाठीच आहे, दत्तगुरूंनी तुमच्यासाठी दिलेले आहेत आणि मेसेजेसशी कनेक्ट व्हा आणि नक्कीच हे आदेश तुमच्यासाठी आहेत की तुम्हाला पास्टच्या एनर्जीमध्ये अडकून पडायचं नाही आहे. Thank you so much. Open communication. मी तुम्हाला मी ही एवढी मोठी एनर्जी एवढ्याचसाठी येत होती की तुम्ही स्वतःला कोंडून ठेवले, बांधून ठेवले स्वतःला, तुम्ही बोलत नाही आहात, पास्टच्या एनर्जीमध्ये अडकून पडताय. तुमचं दुःख, तुमच्या मनातल्या ज्या वेदना आहेत, तुम्हाला काही सांगायचं आहे, बोलायचं आहे तर तुम्हाला बोलता येत नाही आहे. तुम्ही असं हृदयावर तुमच्या बर्डन आहे, एक मोठं ओझं तुम्ही तुमच्या हृदयावर ठेवून घेतले की तुमचं ऐकणारं असं कोणी नाही आहे. तुम्हाला तुम्ही तुमचं दुःख कोणाला सांगणार, कोणाशी बोलणार, कोणाशी मन मोकळं करणार, असं एक दुःख तुमच्या मनामध्ये आहे आणि ते तुम्ही साठवून ठेवले. असं दत्तगुरू तुम्हाला म्हणूनच आदेश देत आहेत की ते ऐकतायत. तुम्ही जरी नाही सांगितला, तुम्ही जरी नाही बोलला तर तुमच्या वेदना, तुमच्या तुमची काळजी, तुमचं प्रेम, तुमचं जे तुम्हाला जे त्यांना सांगायचं आहे ते विचार सगळे त्यांच्यापर्यंत पोहोचतायत आणि तुम्ही त्यांचे खूप मोठे असे भक्त आहात. आणि म्हणूनच दत्तगुरू तुम्हाला आदेश देत आहेत की तुमच्यासाठी सगळं रेडी आहे, फक्त तुम्ही रिसीव्ह मोडमध्ये यायचं आहे आणि तुम्ही आता येताय, तुम्ही आता येताय, कारण दत्तगुरूंची एनर्जी आहे ही आणि म्हणूनच ही एवढी मोठी एनर्जी पिक झाली.
Thank you so much. ज्यांच्याशी रिडिंग रेझोनेट होते त्यांनी नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ही तुमचीच एनर्जी असते, म्हणूनच एवढी मोठी आणि अशी एवढी पॉवरफुल रिडिंग कनेक्ट होते. Thank you so much. हे कार्ड खूप मी अट्रॅक्ट करते, खरंच खूप मोठं कार्ड आहे हे. मला मी दोन वेळा मी असं एक वेगळी रिडिंगसाठी सुद्धा हे केलं, पण हे कार्ड मला सारखं सारखं असं माझ्यासमोर येते. भक्ती, डिवोशन. मी तुम्हाला तेच म्हणलं, दत्तगुरूंचे खूप मोठे भक्त आहात तुम्ही. दत्तगुरूंचा विश्वास आहे तुमच्यावर, न्याय खूप असं समर्पण करताय त्यांच्यासमोर, तुम्ही समर्पित आहात, परमेश्वराला समर्पित आहात. तुमची भक्ती, तुमचं समर्पण, तुमचा त्याग, तुमचा संघर्ष हे सगळं दत्तगुरू बघतायत आणि म्हणूनच तुम्हाला ते आदेश देत आहेत. ते आदेश देतात की ही सगळी एनर्जी तुमच्या तुम्हाला फक्त बाहेर काढण्यासाठी, जे आयुष्यात तुमच्या काही झाल्या घटना घडल्या किंवा तुम्हाला जे झालं ते सगळं तुम्हाला स्ट्रॉंग करण्यासाठी झालेलं आहे. तर ह्या पास्टमधून, पास्टच्या एनर्जीमध्ये न पडता आता तुम्हाला एका नवीन ऊर्जेमध्ये तुम्हाला जायचं आहे. एक सूर्यप्रकाश तुमच्या आयुष्यात प्रवेश करतोय आणि भक्ती तुमची, तुमच्यातली जी भक्ती आहे त्या भक्तीशी तुम्ही कनेक्ट होताय, त्या श्रद्धेशी तुम्ही कनेक्ट होताय आणि ती भक्ती म्हणजेच कोण आहे? श्री दत्तगुरू. आणि ते दत्तगुरूंची भक्ती, त्यांचं मार्गदर्शन, ह्या मार्गदर्शनावर तुम्ही आत्ता आत्तापर्यंत पुढं चाललेला आहात आणि इथून पुढं सुद्धा दत्तगुरू तुम्हाला पुढं घेऊन जाणार आहेत. त्यां तेच तुम्हाला मार्ग दाखवणार आहेत. तुमच्या आजूबाजूला जर एखाद्या एनर्जीज तुम्हाला तुमच्या कार्यापासून अलिप्त करत असतील, बाजूला करत असतील, तुमचं खच्चीकरण करत असतील, तर त्याकडे न तुम्ही त्या एनर्जीसमध्ये पडता किंवा त्या एनर्जीसच्या ह्याच्यात पडता तुम्हाला पुढं फक्त जाण्यासाठी दत्तगुरू आदेश देत आहेत. तुम्हाला फक्त पुढं जायचं आहे. तुमच्या भक्तीत आणि तुमच्या श्रद्धेमध्ये, तुमच्या कामात, तुमच्या प्रेमात मग्न व्हायला ते तुम्हाला सांगतायत आणि ते मग्न होऊन तुम्ही पुढं जाण्यासाठीचे आदेश तुम्हाला ते देत आहेत. आणि खूप छान अशी, खूप पॉझिटिव्ह आणि पॉवरफुल अशी एनर्जी इथं आलेली आहे, पीक झालेली आहे आणि ही एनर्जी तुमचीच आहे. म्हणूनच एवढे मोठे असे स्ट्रॉंग मेसेजेस इथं कनेक्ट होतात. Thank you so much. तर नक्की चॅनलला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि पर्सनल रिडिंग हवी असेल तर तुम्ही मला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो माझा नंबर दिलेला आहे तिथून तुम्ही मला मेसेज करू शकता. Okay, thank you so much. काही कामामुळं बिझी असल्यामुळं थोडंसं पर्सनल रिडिंग द्यायला वेळ होतो आहे, पण नक्कीच तुम्ही समजून घ्याल आणि thank you, thank you so much. Har Har Mahadev, Jai Shri Krishna, Radhe Radhe. Thank you so much. Ganpati Bappa Morya.